Nandurbar.
आणि सहकारी साखर कारखाने चालवण्यामध्ये अपयश आल्यानंच हे साखर कारखाने विकावे लागलेत. यामध्ये जर काही चुकीचं झालं असेल तर त्याची चौकशी झाली पाहिजे, असं स्पष्टीकरण उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलंय.
त्याच्यात तथ्य आहे नाहीये. काही जण म्हणतात की बाबा हे कारखाने तुम्ही विकू नका, हे कारखाने तुम्ही सहकाराला चालवायला द्या. सहकाराकडेच होते, सहकारातल्या निवडून दिलेल्या लोकांना तिथं चालवता आले नाही आणि त्याच्यातनं ते खातं NPA मध्ये गेलं आणि त्याच्यामुळे बँक अडचणीत आली, बँकेचा नफ्यावर त्या ठिकाणी परिणाम झाला. त्याच्यामध्ये काही चुकीच्या गोष्टी घडल्यात का याबद्दल जरूर पाहणी केली गेली पाहिजे आणि जर काही चुकीचं झालेलं असेल तर ज्यांनी चुकीचं केलं त्याच्यावर ॲक्शन पण घेतली गेली पाहिजे.
यानंतर दुपारच्या बातम्यांमध्ये वेळ झाली एका ब्रेकची. पहा फक्त IBN Lokmat.